स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. चला या live ला. live चालू केले आज लवकरच. आमच्याकडे नेट नेट चालत नाही, त्याच्यामुळं लवकरच आज चालेल नेट, त्याच्यामुळं लवकरच live केले. तर कसं काय थंडी आहे मित्रांनो तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर थंडी आहे, डायरेक्ट भरपूर थंडी, म्हणजे बाहेर दमच निघत नाही एवढी थंडी आहे. हे असं वातावरण आहे, कडक ऊन पडलं आहे आजही. तर झालं का नाही तुमचं चहा पाणी नाश्ता? मी चहा पाणी घेऊन सगळं करून आज बैलांकडे आहे. दररोजच्या ठिकाणावरच बसलो आहे आज इकडं शेताकडं. तर या पटापट live ला. कसं काय चाललं आहे तुमचं, कसं नाही हे नक्की सांगा, मेसेज करा पटापट. चला या पटापट. या हिरडीच्या झाडाखाली दररोजच्या ठिकाणीच बसलो मी. फक्त काल होती तिथं काहीतरी नीट चाललं ना, आज पुन्हा पहिल्या ठिकाणीच बसलो. तर या पटापट live ला. चला चला या पटापट मेसेज करा. झालं का नाही नाश्ता पाणी, चहा पाणी, मित्रांचे आंघोळी? तर मी लवकरच आटपून बैल सोडायला आता, त्याच्यामुळं लवकरच सगळं चहा पाणी, लवकरच आंघोळ करायला लागते आणि लवकरच शेताकडे यायला लागत आहे जनावरांकडं. बरंच लांब यायला आता, जवळजवळ दोन ते अडीच किलोमीटर गेला आता घरापासून इकडे बैलांकडं. तर आजही बैल इथं निवांत चारत आहेत. तर तुम्हाला मित्रांनो बैल पण दाखवतो. इथं खाली बैल निवांत चारत आहेत. तुम्हा तुम्ही तर पाहिलेच असतील बैल, माझेवाले बैल हे इथं एक चरत आणि त्या साईडला इकडं ह्या साईडला एक चरत आहे पुढं. तर असे बैल तुम्हाला तर तुम्ही तर पाहिलेच असतील मित्रांनो. तर चला पटापट मेसेज करा, काय चाललं आहे काय नाही तुमचं नक्की कळवा. झालं काय नाही चहा पाणी नाश्ता? मी सगळं उरकून नाश्ता पाणी करून चहा पाणी करून मी बैलांकडे आलो आहे. तर नक्की तुम्ही पण मेसेज करा, उरकलं का नाही, काय कामं करायचे तर आज तुमचे कामं उरकले का नाही हे नक्की सांगा.
पटापट मेसेज करा. एकदम कडक थंडी आहे आमच्याकडं, फार दमच निघत नाही, त्याच्यामुळं एकदम स्वेटर घालून फिरावं लागतं. आता ऊन पडला त्याच्यामुळे स्वेटर काढून ठेवला आणि मग आलो इकडं वरती टेकडं व बैलांकडं. दररोजच्या ठिकाणीच आहे मित्रांनो. तर हिरडीच्या झाडाखाली दररोजच्या ठिकाणीच आहे. तर <clears throat> तुम्ही कुठून आपले व्हिडिओ पाहता नक्की मेसेज करा आणि सांगा कसं काय वाटतात व्हिडिओ. मेसेज करायला विसरू नका. तर तुमचे काय कामं चालेत मित्रांनो हे पण नक्की कळवा. तर आमचे भातं कापायची कामं उरकले, एक दिवसाचं दोन दिवसाचं राहिले जवळजवळ भातं. इंदोरी इंदोरी हाय हा हाय मित्रा, हा हॅलो, हा बोला, काय म्हणतात बोला. इंदोरी तिरुपती, हां हॅलो हाय, हा बोला, कसं काय चालेल तुमचं? तिरुपती हॅलो. तर तुमच्याकडे कसं काय मित्रांनो थंडी, नक्की मेसेज करा. तर असं वातावरण आहे. तर बोला पुढं काय म्हणता हे पण नक्की कळवा मला. तुमचं काय कामधंदा चालत हे पण नक्की सांगा. तर प्रत्येक दिवस माझी ड्युटी, उठलो का बैला बैल सोडायला आता जनावर आहेत, दोन बैल आहेत, आता काय दुसरं नाही, म्हशी बिशी काहीच नाही, म्हशी विकून टाकल्या. हे टोन गवत ते नाही, आता बैलाचे आहेत फक्त. त्याच्यामुळं मग लवकरच उठून हे बैला चारायला यायला ते रानामध्ये. कारण संध्याकाळची मित्र म्हणत असतील, बरेच मंडळी म्हणत असतील मित्रमंडळ का संध्याकाळची live घेत नाही. तर मित्रांनो संध्याकाळची live ला आमच्याकडे डायरेक्ट नेटच चालत नाही, साधा फोनवर बोलायलासुद्धा हे नाही राहत. M R Ajay Y T side हाय, तर हा हा साईड आहे, हा नेट नेट चालतच नाही. तर आमच्याकडं हे अशी परिस्थिती, दिवसा तरी हे असं कसं तरी चालत आहे, रात्रीचे डायरेक्ट फोनवर बोलाय मित्रांनो नेट चालत नाही. तर त्याच्यामुळं लय अडचण आहे आमच्याकडं. टावर काही जवळ नाही आमच्याकडं, त्याच्यामुळं खेडेगाव आहे आमचं अकोले तालुक्यामध्ये. अकोले तालुक्यामध्ये माझं गाव धामणवन म्हणून आहे, धामणवन. तर अशा खे खेड्याच्या ठिकाणी नेट चालतच नाही टावर नसल्यामुळं. एकदम दर्या खोरे आहेत आमच्याकडं. असं सपाट रान इथं आमच्या भागामध्ये खेड्यात कुठंच नाही.
असं दर्याखोऱ्या नुसतं जिकडं पावा तिकडं नुसतं मित्रांनो दर्याखोऱ्याच्यात चढ उतार चढ उतार, घाट दरी खा चढ उतार, झा झाडं झुडपं असं वातावरण आहे आमच्याकडं सगळं हे जंगल आहे. तर अशा जंगलामध्ये म्हणजे आमचं आता काय पूर्वीपासूनच पूर्वजनच इथं राहिले, त्याच्यामुळं मग आता आजे पणजे इथंच राहिले. तर त्याच्यामुळं मित्रांनो काय आता आहे ते बरं आहे. अशा ठिकाणी आम्हाला राहावं लागतं. त्याच्यामुळं नेटची परिस्थिती लय अवघड आहे. रात्रीच तर विषयच नाही तुम्हाला सांगितला, फोनवर बोलायला म्हटलं तरी लय अवघड. तर मित्रांनो तुम्हाला त्या दिवशी पण दाखवले होते एक दिवस बावीच्या शेंगा अशा राहतात त्या. काही नवीन मित्र असतील ते म्हणशील हे कशा शेंगा, तर हे बावेच्या शेंगा आहे तुम्हाला सांगितलं. बावा हे एक झाड आहे, त्या झाडाच्या ह्या शेंगा आहेत. जवळ ही दोन दोन फुटाची शेंगा आहे एवढी, काय तीन फुटाच्या राहतात हे पा इथून तर एवढी हे पा हे एवढी लांब शेंगा ही. आणि हे शेंगाचे शेंगा आहेत ना ह्या झाडाच्या फुलाची, याच्या अगोदर फुलं येतात ना त्या फुलाची रात आंधळेपणावर मित्रांनो भाजी एकदम उपयोगी आहे. म्हणजे समजा एखाद्या माणसाला हे रात आंधळेपण रात आंधळे झाला असेल ना तर याची ह्या झाड आहे ना इथं खाली समोरच आहे, इथं दिसतं लगेच. त्याची भाजी करून खाली ना त्या फुलांची पिवळे पिवळी फुलं राहते ती एकदम सूर्यफूल राहतं ना अशी फुलं मित्रांनो राहतात. तर त्या फुलासारखी फुलांची म्हणजे भाजी करून खाली ना रात आंधळेपणाला तर एकदम दिसायला रात्रीची दिसतं त्या माणसाला भाजी करून खाल्ल्यावर. आता सध्या मित्रांनो त्याला फुलं नाही, नाही तर फुलं दाखवले असते ना, फुलं आले ना समजा त्या बावेच्या झाडाला तर मी नक्की मित्रांनो व्हिडिओ काढेल आणि आपल्या चॅनलवरती टाकेल. पर त्याला जरा टाईम लागेल. आताच शेंगा आहेत हे, त्याच्यामुळं मग हे शेंगा गळून गेल्या का मग फुलं येतील उन्हाळ्यामध्ये. आता हा हिवाळा, मग उन्हाळ्यामध्ये मित्रांनो शे शेंगा येतील. मग तो नक्की मी व्हिडिओ काढेल मित्रांनो. आणि ते झाड तुम्हाला पुढच्या कॅमेरा कॅमेऱ्यानं दाखवतो मी. आता तिथं तर जाणं शक्य नाही लगेच मला मोबाईल घेऊन, कारण तिथं जायला मित्रांनो नेट चालत नाही, त्याच्यामुळं काही समजणारच नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला झाड दाखवतो कसं राहतं. ह्या बैलाच्या जवळच आहे आपलं बैल चरतो ना, हे पा हे झाड, हे समोरचं नाही का हे झाड आहे, हे उंच झाड, हे मध्ये उंच झाड आणि त्याच्या साईडला हे हे झाड आहे. इथं छोटंसं झाड आहे. हे पा हे शेंग बैल बैल दिसतो ना, बैलाच्या समोरचंच ते लहान झाड आहे. मोठं झाड होतं म्हणजे मित्रांनो, पण ते आता हे लहान झाड आहे. तर त्या झाडाच्या ह्या शेंगा आहेत आणि त्या झाडाला बावीस झाड म्हणतात, ती वनस्पती बावीस झाड आहे ते.
तर असं राहता मित्रांनो ते बावेचं झाड. आपल्या सेम जा जांभळीचं झाड तुम्ही पाहिलं असेल, जांभळीच्या झाडाची पानं नाही का, तशीच पानं राहतात त्या बाव्याच्या झाडाचे. आणि मग फक्त बावीशी हे झाड राहतात ना, त्याची पानं थोडी थोडी मोठाली राहतात आणि जांभळीची जरा छोटाली लहान लहान राहतात. असं आहे फक्त, नाहीतर ते सेम झाड आहे. तर एवढं बहुगुणी उपयोगी आहे ती वनस्पती. नक्की मी व्हिडिओ मित्रांनो बनवेल ते हे फुलं आले का झाडाला. तर इथं भरपूर वनस्पती आहेत मित्रांनो. इथं मी बसलो ना, इथं आजूबाजूला भरपूर वनस्पती झाड आहेत. तर तुम्हाला झाडांची नावं सांगायची म्हटलं तर मी <clears throat> सांगतो. तर मित्रांनो मी बसलोय ना आता, आता ही वरती इथं हे हिरड्याचं झाड आहे. हिरडे तुम्हाला माहिती असतील मित्रांनो, काय मित्रांनो माहीत असतील काय नाही. बाळ हिरडा कसा खोकल्यावर उपयोग होतो ना, तो बाळ हिरडा. आणि आता ते बाळ हिरडे मे महिन्यात राहतात, आता ते मोठाले झाले ते पहा मित्रांनो. हे हिरडे ते इथं भरपूर पडलेले आहेत. हे पहा इथं चालू चालू लगेच किती सापडतील बा. हो मित्रांनो, हे बाळ हिरडं, हे हे बा हे बाळ हिरडे, हे बाळ हिरडे आहेत. हे असा आकार राहतो. हे आता सध्या हे हिरडे खाली जवळजवळ चार पाच किलो सापडतील. आता खाली गळून पडलेत उन्हानं, हे सुकायला लागले का गळून पडत, त्यांचं आयुष्याचंच काय संपलं, गळून पडत आहेत. तर मग मी झाडांचे तुम्हाला मित्रांनो ना नाव सांगतो. आता हे बसलो बसलो हे मित्रांनो हिरडेचं झाड आहे. हे खोकल्यावरती रामबाण औषध आहे. याचे बाळ हिरडा राहतो ना, त्याची पावडर करायची खलबत्त्यामध्ये ठोकून, नाहीतर मिक्सरमध्ये कुठून मिक्सरमध्ये घालून बारीक पावडर होते, जरा लहान कुटून करायचं आणि खलबत्त्यामध्ये पण जमते. आणि मग त्याला काय लागतं, पावडर झाली का तयार झाली का मग हे करायचं, मध राहते मोळाची मध, मोरची मोळाची मध, ते एकत्र मिश्रण तयार करायचं, कालवून घ्यायचं. आणि मग एका वाटेमध्ये बोटाने हलवून घ्यायचं, नाही तर चमच्यानं, लहान छोट्या चमच्यानं खा जेवण जेवणाच्या, आणि ते खायचं. तर दोन ते तीन वेळेस ते खाले ना मिश्रण मधाचं ना मध हिरड्याचं, हिरडीची पावडर बाळ हिरड्याची, तर कसाही खोकला मित्रांनो असला ना तो एकदम बरा होऊन जातो. एवढा बहुगुणी औषध येते.
दुसरं झाड म्हणलं म्हटलं तर इथंच खाली मी तुम्हाला कॅमेरा तो हे पहा, इथंच खाली टणटणीचं झाड आहे. मित्रांनो, हे पहा इथं ह्या साईडला मी हे इथं हे टणटणीचं झाड आहे. हे हे पण एकदम उपयोगी राहतं. तर ते टणटणीचं झाड नाही का, समजा जखम झाली एखादी अचानक चालता चालता जखम झाली तर त्या जखमावरती त्या झाडाचा पाला हातावर चोळून घ्यायचा. कोणत्या ह्या झाडाचा, ह्या झाडाचा, ह्या टणटणच्या झाडाचा हे चोळून घ्यायचा हातावरती आणि ते जिथं जखम झाली तिथं लेप द्यायचा का रक्त याचं बंद होतं मित्रांनो. असं हे याचं झाड आहे टणटणीचं. हे जोडपोरगी वनस्पती आहे असं म्हणायला लागेल त्या जा ह्या टणटणीला. तर दुसरं दाखवायचं जर दुसरं दाखवायचं झाड म्हणलं तर तुम्हाला नाही का मित्रांनो, याचं झाड दाखवतो तुम्हाला आळवाचं. आ आळवाचं झाड तुम्हाला माहीतच असेल एकदम. याचं झाड तुम्हाला माहीतच असेल एकदम. याचं चिकूसारखी त्याला फळं येतात म्हणजे, आणि मे महिन्यामध्ये ते पिकत येते. हे पहा, हे समोरच आहे मित्रांनो झाड. हे हे पहा, हे हे झाड कशाचं आहे? आळीव. हे आळवाचं आहे. हे छोटं झाड आहे, याला आळव येतात पण मग भरपूर मोठाले होतात. हे हे शेंग केले नाही का, हे आळवाचा झाड आहे. तर याला एकदम चविष्ट अशी चिकूसारखी आळव येते. चिकूचा आणि त्याचा आकार सारखा सारखाच राहतो. तर हे पिकल्यावर तसे कच्चे असताना हिरवे राहतात, मग पिकल्यावर ह्या झाडाचे आळवं ते फळं असे मातेरी कलरचे होतात. तर असं हे याचं झाड आहे. कशाचं? आळवाचं.
तर मित्रांनो दुसरं झाड सांगायचं झालं तर सगळ्या झाडाकडं आपल्याला जाणं शक्य नाही आणि इथून समजणारही नाही मित्रांनो तुम्हाला. आता इथं माझ्या ह्या साईडला इकडे इथं शेंग केली नाही का, इथं जांभळाचं झाड आहे. जांभळा तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, ते जांभळ्याचं झाड आहे तिथं. ते जांभळ्याचं झाड आहे तुम्हाला माहीत असेल काही मित्रांना. जांभळ्या आले का ते एकदम चविष्ट राहतात. मे मे ते जून महिन्यामध्ये ते जांभळं पिकत आहेत. तर असे हे जांभळे तुम्ही खाय खालेले असतील. म्हणून दुसरं म्हणलं तर धा धाईट धाटीची पण आमच्याकडे भरपूर जुडपूरगी वनस्पतीची झाड आहेत, तर ते पण इथं आजूबाजूला आहेत. तर आता तुम्हाला ह्या साईडला आहे तिकडं, ह्या साईडला इकडं धाटीची, तर ते तुम्हाला तिथं जाऊन दा दाखवणं शक्य नाही, म्हणजे जवळच इथे शेजारी बरं आपलं नेट चालणार नाही तिथं जायला. आणि एक बुसकुटाचं झाड आहे माझ्यासमोरच ह्या साईडला इकडे, इथं बुसकुटाचं झाड आहे आळवाच्या साईडला, ते पण भरपूर मोठं होतं. त्याचं काय खाण्यायोग्य राहत, त्यांची फळं नाही का मित्रांनो वांदर खातेत. वांदर माहीत असेल तुम्हाला, वांदर माकडं, ते वांदरं खातेत. आणि पुन्हा सादडा माहीत असेल तुम्हाला मित्रांनो, अर्जुन सादडा. तर अर्जुन सादडा हा एक समजा जखम झाली पडल्यावर तर त्या अर्जुन सादड्याची साल आहे मित्रांनो ना, साल आणायची, थोडी सुकवायची, वाळवायची म्हणजे उन्हामध्ये, आणि मग ती खलबत्त्यामध्ये नाहीतर दगडावर कुटून घ्यायची, पावडर तयार करायची. आणि मग पावडर तयार झाली का मित्रांनो ती त्या जखमेवरती लावायची का ती जखम लगेच खपली घेते, म्हणजे घाव भरत येतो त्या अर्जुन सादड्याच्या सालीनं. ते तो सादडा पण येतंय ह्या साईडला इथं खाली जवळच. कारण तुम्ही म्हणता मित्रांनो एवढी झाडं तुमच्याकडं औषधी कशी काय, तर मित्रांनो आमच्याकडं भरपूर वनस्पती आहेत आमच्याकडं, पर तेवढे माहिती नाही कोणतं कशावर चालतं, पर जेवढे मला माहिती आहे मित्रांनो तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करतोय. तुम्ही बैल पाहतो मित्रांनो.
तर या पटापट लाईव्हला करा मेसेज. कोणीच नाही मित्रांनो आता live ला. म्हणजे live गेलाय बरं वाटत आहे, बोलायलाही बरं वाटत आहे. कसं का कोणी मित्र आपल्या सांगतोय ते ऐकत आहेत. तर या live ला पटापट, नाहीतर नुसता बोलून उपयोग नाही. बोलल्याचा जरा कोणीतरी उपयोग झाला पाहिजे, बोलून सांगू नये. त्याच्यामुळं या पटापट live ला. तर काय चालेल काय नाही नक्की सांगा. तर चला, मला बोलायलाही माझे बरं वाटत आहे, नाहीतर नुसतं एकटाच बोलायचो, ऐकायला कोणीच नाही, मग उपयोग नाही बोलून. बोलूनही मग कंटाळा येतोय. मी नुसता बोलून घ्यायचो, मग पुढं ऐकणारा कोण नाही. चला या पटापट लावला आपल्या. चला मित्रांनो, मग आता आलाय कोणतरी एक मित्र आपला. तर तर एक शिदाचं झाड सांगतो तुम्हाला. शिदाचं झाड तर माहीत असेल आपला आपटा दसऱ्याला सोनं म्हणून भेटण्यासाठी उपयोगी राहतं ते. तर ते झाड पण इथं आजूबाजूला म्हणजे इथं समोरच दोन झाडं दिसतात मला इथं सध्या. तरी ते दोन झाडं आहेत शिदाची. नाही आणि ते शिदाचे झाडं पुन्हा इथं समोर म्हटलं तर हे एक किन्याचं झाड आहे. ते काही उपयोगी नाही राहत मित्रांनो, ते फक्त शेळीला पाला घालायसाठी राहते लाकडं म्हणून. तर कोणीच नाही मित्रांनो लावलं आपल्या. तर ते दुसरं सांगायचं झालं तर इथं समोरच सायरीचं झाड आहे. तर मित्रांनो ते सायरीच्या झाडाचा उपयोग काय, तर सायरीच्या झाडाच्या भाजी एकदम बारीक होती. तर ते समोर झाड आहे इथं माझ्या, मी आता पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो इकडच्या ते पा. तर कोणीच नाही लावलं त्याच्यामुळं मग दाखवण्यातही मजा नाही. तर या पा मित्रांनो, इथं हे झाड आहे समोरचं दिसतं, हे सायरीचं झाड आहे. तर ते झाड त्याची बेंड्रा होत, बेंड्रा येते त्याला फुलं आल्यावर बेंड्रा सायर दोडे. तर ह्या सायरीचं ह्या सायरी झाड हे समोर हे मध्ये दिसतंय, हे लाकडं दिसतंय ते हे शेंगाच्या समोर माझ्या हात केला इथं. मग ते सायरीचं झाड आहे, याच्यापासून ह्या बेंड्रा येतात त्याला. तर असं ते औषधी एकदम आयुर्वेदिक, म्हणजे खत नाही ना राहत काय नाही त्या झाडाला लागत. तर ते एकदम चांगलं आहे.
चला मित्रांनो, चला पटापट. बराच उशीर झाला, कोणीच येत नाही live ला. पटापट चला, म्हणजे मेसेज करा. तर चला आता पुढचा बोरबोटीचं झाड पण आहे इथं. तर ते त्याचं औषध औषध आहे, पण ते मला सांगता येत कशावर चालतं. तर चला पटापट मेसेज करा पटापट. चला मित्रांनो, हाय मित्रांनो, हॅलो. चला मेसेज करा पटकन. काय चाललंय तुमचं? पटापट. कोणी?